माझी आणि माझ्या प्रेमाची ओळख ह्या जगाला होईल. प्रेमात आपली ओळख हरवता कामा नये, हेच प्रेमाचं प्राक्तन. जगासाठी हा विवाह ठरेल, पण आमच्यासाठी आमची एकमेकांसाठीची पती पत्नी अशी ओळख असेल. ते माझे पती आणि प्रत्येक पद सहचाराने निभावणारी मी त्यांची पत्नी.
अ, अयोध्येची उर्मिला ही अ, ग्रंथालयाने प्रकाशित केलेली कादंबरी मी लिहिली आहे आणि कादंबरी लिहावीशी वाटली कारण मला कुठेतरी असं वाटलं की उर्मिलेला बोलतं केलं पाहिजे, कारण अ, खरा वनवास तिने भोगला आणि कदाचित असं झालं असेल का की तिने असं काहीतरी तेव्हा केलं असेल की तिच्या कथा लिहिल्या गेल्या नाहीत, कारण वाल्मिकींनी पण अवघी चार वाक्य लिहिलीत तिच्यावर आणि तिच्या कथा सांगितल्या गेल्या नाहीत, कारण कदाचित तो एल्गार पुढच्या बायका अ, तो पुढे चालू ठेवतील म्हणून कदाचित सीतेचा त्याग फक्त सांगितला गेला आणि उर्मिलेविषयी कोणीच काही बोललं नाही. तर इथे ती खरी ठिणगी पडली आणि मी अयोध्येची उर्मिला कादंबरी लिहिली आणि अ, खूप छान वाटतंय की उर्मिलायन नाटक आलं आहे. अ, त्याच कादंबरी नाट्यरूपांतर सुनील हरिश्चंद्र यांनी केलं आहे, दिग्दर्शनही खूप छान केलं आहे आणि अ, निहारिका राजदत्तने ती उर्मिला जिवंत केली आहे आणि त्यामुळे मी अ, तिचं खूप कौतुक आहे. तर ह्या कादंबरीचा हा असा प्रवास अ, खरंच खूप छान वाटतंय मला. अ, खूप छान वाटतंय कारण अ, तो एक तर एकांकिकेचा जीव छोटा असतो, त्यामुळे तिथे आपल्याला सगळे मुद्दे मांडता येत नाहीत आणि अ, नाटकाचा पट मोठा असतो, त्यामुळे बऱ्याच गोष्टी नाटकात सांगितल्या गेल्या जास्त. तर म्हणून अ, अर्थातच हा पट खूप छान वाटतंय हे झालंय आणि अशी एक इच्छा आहे की ह्याच्यावर एक चित्रपटही आला पाहिजे.
<laughs>
तर अ, आहे अशी इच्छा. तर <laughs> बघू.
होईल होईल होईल. खूप छान वाटतंय. म्हणजे प्रवास फार मोठा आहे, म्हणजे <laughs> सांगायला सांगायला तो खूप वेळ जाईल त्यात. पण नाही, नाटकाची एकंदरीत प्रोसेस आणि जो काही म्हणजे प्रवास झाला रिहर्सल दरम्यानपासून ते उभं करण्यापर्यंतचा एक अमेझिंग अमेझिंग प्रवास होता. आणि मॅडमची कादंबरी जी जेव्हा माझ्या हाती लागली तेव्हा मला असं वाटलं की यस, आता मी जिंकलो, आता मला कुणी काही अडवत नाही आहे. आणि मला ते संपूर्ण नाटक व्यवस्थित दिसायला लागलं. सो म्हणजे सॉलिड वेगळीच एक फिलिंग आहे आणि इतकी प्राइजेस मिळत आहेत, प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळतो, खूप बरं वाटतं. हॅपी. हां, म्हणजे कोणतीही कलाकृती नावाजली जावी, नावारूपाला यावी असं प्रत्येकालाच वाटत असतं आणि त्यामुळे जे जे काही प्राइजेस मिळाले आहेत ते सगळ्यां सगळ्यांसाठी आनंद देणारे आहेत आणि खूप चांगल्या चांगल्या आठवणी आमच्या आयुष्यात राहतील असे क्षण आहेत असं मला मला म्हणायला काही हरकत नाही. मजा आली. नाटकाचा प्रवास म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की आम्ही नाटक ते जगलो. एक साधारण तीन चार महिने जे आमचे गेलेत, म्हणजे महिना दीड महिना आम्ही तालीम केली छान. सगळी मुलं सकाळी दहा वाजल्यापासून ते रात्री आठ वाजेपर्यंत वगैरे आम्ही तालीम करायचो. खूप खूप म्हणजे करामती झाल्यात. म्हणजे साहस दृश्य म्हणजे ते सुद्धा बसवताना बापरे कसे फाईट सिक्वेन्स आणि या सगळ्या गोष्टी, आणि एकूण रिहर्सल प्रोसेस म्हटल्यावर मजाच येते आणि एन्जॉईंग मुमेंट होती सगळी. नाटक करावंसं का वाटलं हा फार वेगळा भाग होईल तो. मला असं वाटतं की मला ज्यावेळी ही गोष्ट म्हणूया की मला माझ्या डोक्यात पेरणारी माणसं वेगळी होती, ज्यांनी की बाबा अरे असं असं काहीतरी आमच्या डोक्यात थॉट आहे तर ले कर कर बाबा याच्यावर काहीतरी, असं सांगणारी माणसं वेगळी होती. आणि त्या अभ्यासादरम्यान जेव्हा मी एक वेगळा एक माझा प्रवास झाला, त्याच्यानंतर सर्वतोपरी जेव्हा मी अयोध्येची उर्मिला वाचलं ना, त्यानंतर मला माझ्या मातीतली उर्मिला दिसायला लागली. नाहीतर ते नॉर्थ वगैरे आणि या सगळ्या गोष्टी अभ्यासून झाल्या, पण मला तितकीशी ती मराठीपणाची जाणीव होत नव्हती त्यांच्या त्या लिखाणातनं. पण जेव्हा मी अयोध्येची उर्मिला वाचली ना, तेव्हा मला माझ्या मातीतली माझी उर्मिला दिसायला लागली. आणि मला असं वाटतं त्या कादंबरीमुळेच हे नाटक संपूर्ण पूर्णपणे उभं राहू शकलं.
मला एक सांगावंसं वाटेल की जेव्हा जेव्हा वाचकांनी ही कादंबरी वाचली तेव्हा मला प्रत्येकजण सांगायचं की आम्हाला एक सिनेमा बघतोय असं वाटतंय.
हो हो हो.
अशी ती सिनेमॅटिक आहे ती कादंबरी आणि मला वाटतं की तो एक्झॅक्ट जर्म दिग्दर्शक म्हणून सुनील हरिश्चंद्रांनी उचलला. म्हणजे त्यातलं जे सिनेमॅटिक आहे, त्यातलं नाट्य जे आहे ते त्यांनी बरोबर त्यातनं बाहेर काढलं आणि ते त्या भव्य स्वरूपात त्यांनी आणलं.
म्हणजे कादंबरी जर वाचली म्हणजे मला मला असं वाटतं की ऑब्व्हियसली सगळ्यांनीच वाचलीच पाहिजे, पण जेव्हा कादंबरी वाचल ना तेव्हा इतके इतके बारीक बारीक मॅडमनी जागा काढल्या आहेत ना, म्हणजे त्या सगळ्या मला नाटकात नाही म्हणता आल्या because of limitations, पण इतके थॉट्स, इतके चांगले चांगले विचार, आणि मी पण थोडासा फेमिनिस्ट असल्या कारणाने मला ते फार पटतं की हो स्त्रियांची ही बाजू अशा अशा पद्धतीने यायलाच हवी बाहेर. आणि मॅडमनी ते इतक्या इतके कंगोरे बांधलेत ना त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टींचे, तर मला असं वाटतं प्रत्येक प्रत्येक वाचकाने कादंबरी वाचलीच पाहिजे असं वाटतं. म्हणजे आठवणी म्हणजे फार अशा नाही, पण गमती जमती होतच असतात तालमीमध्ये कॅरेक्टर्सच्या. म्हणजे आता जी तुम्हाला उर्मिला एक अशी भव्य दिव्य वाक्य मोठमोठी पेलणारी वाक्य वगैरे दिसतात, पण ती प्रत्यक्षात ती तशी नाही आहे. <laughs> तर ती एक सामान्य माणूस म्हणून ती फार वेगळी आहे. एकूणच ती संपूर्ण मुलं सगळी नवीन नवीन मुलं आहेत, अनुभव नसलेली काही तरुण मुलं आहेत, पण त्या सगळ्यांना ह्या सगळ्या प्रोसेसची फार मजा येत होती. कास्टिंग कसं झाल्यापेक्षा ही सगळीच मुलं माझ्याकडे आतापर्यंत एकांकिका आणि या सगळ्या माध्यमातून काम करतच होते. मी त्यांना आधीपासूनच ओळखत होतो. निहारिका सुद्धा माझ्यासोबत एक माझ्या मोस्ट welcome नाटकामध्ये पण होती. मानलेली गर्लफ्रेंड नावाची एक एकांकिका केली होती, त्यातही ती होती.
आणखी एक नाटक केलं होतं उरलात का, त्यातही ती होती. त्यामुळे बऱ्यापैकी परिचयाची होती निहारिका. आणि ही अमोल म्हणा किंवा प पूजा म्हणा किंवा कल्पिता आणि आपला अमोल नाही अजय, ही सगळी मंडळी माझ्याकडे एकांकिका स्पर्धांतून वगैरे मी यांना नेहमी बघत आलो आहे. त्यामुळे माझ्या परिचयाची होती आणि त्यामुळे कास्टिंग मला फार काही जड नाही गेलं, सोपं होऊन गेलं उलट.
काय सांगाल त्याबद्दल?
यातली तीन गाणी मी लिहिली आहेत, दोन गाणी माझा मित्र गजानन याने लिहिली आहेत. आणि त्यात एक ठेवला होता तो पणा की म्हणजे थोडंसं म्हणजे काय म्हणूया, हे आपलं काय थोडं नॉर्थकडचं बॅकग्राऊंड असल्या कारणाने थोडीशी ती गाण्यांची भाषा मी थोडी हिंदी मराठी अशी ती संमिश्र ठेवली आहे. इवन काही गोष्टी मी मुद्दाम ठेवल्या आहेत सुद्धा, म्हणजे मॅडमच्या कादंबरीत पण मॅडमनी ते ठेव ठेवलं आहे, म्हणजे ते हरवू दिलं नाही आहे, तो एक तो टच ठेवलेलाच आहे.
तो उत्तर भारताचा एक तो टच ठेवलाय, कादंबरीतही आहे तो,
आणि मी तो नाटकात सुद्धा मी तसाच ठेवला आहे तो, का ते त्यामुळे तो फील तो तसा येतो, पण बघताना असं कुठेही वाटत नाही किंवा खटकत नाही ते आपल्याला, ते चांगलं वाटतं, त्यामुळे ते मी तसंच ठेवलं आहे.
तुम्ही नाटकामध्ये एक सीन खूप सुंदर दाखवले, जिथे श्रीराम धनुष्य, तर त्या सीन त्या सीनबद्दल काय सांगाल?
हां हां हां. आता सेन्स असं नाही, पण एक फ्रेम म्हणून मला त्यातनं असं म्हणायचं होतं की म्हणजे आता तो एवढा मोठा विशाल काय रा राम मी कसा स्टेजवर उभा करू हा मोठा एक महत्प्रश्न होता. पण तरीसुद्धा मी इमॅजिनरी लेवलला मी म्हटलं की नाही, आपण तो तो जो पण आहे तो असं त्या त्या पद्धतीने एका वेगळ्या इमॅजिन लेवलला मी तो बघत होतो आणि मी त्या पद्धतीने केला तो. रंगभूमी म्हणजे माझा जन्म एकोणीसशे ब्याऐंशी सालचा आहे आणि मला असं वाटतं मी त्याच वर्षी काहीतरी स्टेजवरती वगैरे उभा जन्माला आलो आहे की काय असं मला वाटतं रंगभूमीविषयी. सो माझं ते घर आहे, त्यासाठी आत्मा आहे, जीव आहे, सगळं काही आहे.
आतापर्यंत तुमच्या नाट्यप्रवासाबद्दल काय सांगाल, जो या उर्मिलापर्यंत पोहोचला आहे?
उर्मिलायनपर्यंत मला म्हणजे असं लोक बोलतात, मला अजून विश्वास बसत नाही. मॅडमसुद्धा बोलल्या आहेत एकदा मला की हे तुझ्या आयुष्यातलं अप्रतिम नाटक आहे, पण मला अजूनही विश्वास बसत नाही की मी अजून काही असं काहीतरी केलं, कारण ते बरं असतं, ते आपल्या डोक्यात नसलेलं बरं असतं, <laughs> जमिनीवर राहणं चांगलं असतं. सो मला मजा वाटते, आनंद आहे. मॅडमची आणखी एक कादंबरी लवकर वाचत वाचायला घेतो मी, लवकरच नवीन एक नाटक येईल. <laughs>
कादंबरीचं नाव?
फक्त तिच्यासाठी.
फक्त तिच्यासाठी. प्रेक्षकांना मी आवर्जून सांगेन की एक पुरुष म्हणून नाही, एक स्त्री म्हणून नाही, तर एक माणूस म्हणून एका माणसाची गोष्ट बघा, ज्यात तुम्हाला तुमचं माणूस पण जाणवेल, आपल्या जन सामान्य जीवनातलं जगणं काय असतं आणि आपण एक एकमेकांचा एक माणूस म्हणून कसा एकमेकांना रिस्पेक्ट दिला पाहिजे, स्त्री पुरुष हा भेद वगळता एक माणूस म्हणून एका माणसाला आपण किती रिस्पेक्ट करायला हवं आणि कशा पद्धतीने बघायला हवं, हे शिकवतं हे नाटक.
आणि कादंबरीत आम्ही तोच संदेश दिलाय की स्त्रीला माणूस म्हणून वागवा, स्त्री पुरुष असं नाही, तिला एक माणूस म्हणून समजून घ्या, तिचा आदर करा. आणि उर्मिलाने पण तेच केलंय. आणि उर्मिला कधी अयोध्येला सोडून गेली नाहीये. एवढं सगळं होऊन सुद्धा ती अयोध्येत राहिली आहे. हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे मला नवीन पिढीला सांगायला आवडेल की Don't quit. तुम्ही हल्ली जे क्विट करतात की आता तुझं माझं पटत नाही, चला सोडून द्या, हे उर्मिलेने नाही केलंय.
हम्म. हो.
तिने तरीसुद्धा अयोध्येची जबाबदारी तिने पूर्णपणे निभावलेली आहे, पण त्याला त्याची समज देऊन तिने त्या लक्ष्मणाला त्याची जागाही दाखवली आहे, पण तरी तिने अयोध्येवरही प्रेम केलंय.
हम्म.
तर हे मला असं वाटतं एक नवीन पिढीला एक संदेश येतो आणि अर्थात स्त्रीला माणूस म्हणून समजून घ्या, हा संदेश कादंबरी देते आणि उर्मिलाही देते.
हो, जगातली सगळ्यात मोठी फायटर म्हणजे स्त्री आहे आणि ती उर्मिला आहे <laughs> असं माझं स्टेटमेंट आहे.
आपल्या सख्यासोबत प्रत्येक चढ उतारात, सुखदुःखात समान त्याग, निष्ठा, समर्पण आपली ओळख उजागर करत असते आणि मनाजोगा वर मिळण्यासाठी भाग्य लागतं.